हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 55वा श्लोक जो या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे तो वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या 11व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात म्हणता आहेत, मत्कर्म कृत मत्परमो मद्भक्तः संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति पांडव. भाषांतर, हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संगातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रीत्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परमलक्ष मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेला हा 55वा श्लोक जो या 11व्या अध्यायाच्या शेवटचा श्लोक आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या धामामध्ये कोण जाऊ शकतो हे सांगितले आहे आणि या श्लोकात दिलेल्यानुसार वागूनच व्यक्ती भगवान श्रीकृष्णांच्या धामात जाऊ शकतो. तर शब्दशः अर्थ आहेत ते बघूया. भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत मत कर्म कृत. शब्दशः अर्थ वाचते आहे, माझे कर्म करण्यामध्ये संलग्न झालेला. म्हणजेच काय भगवंत म्हणतात, माझ्यासाठीच कर्म करण्यात मग्न झालेला. तर आपण या जगतामध्ये अनेक सारे लोक पाहत असतो. आपल्या कुटुंबाचा सांभाळ करण्यासाठी ते लोक आहेत, ते अनेक विविध कार्यांमध्ये मग्न असताना दिसतात. अशा व्यक्तींचं ध्येय असतं की आपल्या कुटुंबियांचं नीटपणे पालनपोषण करायचं. आणि हा मात्र जो भगवंतांचा भक्त असतो तो कसा वागतो, तर तो आहे भक्त, तो अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील वैष्णव भक्तांकडून वैदिक शास्त्राचा नियमितपणे श्रवणम करत असतो, म्हणजेच ऐकत असतो. आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार नामजप करतो, भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग्न होतो. आणि असा हा भक्त आहे तो वैदिक शास्त्राचं श्रवण करत आहे. त्यामुळे तो जाणतोय की मी हे भौतिक शरीर नाही आहे, मी आत्मा आहे, मी भगवंतांचा अंश आहे. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. माझं स्वरूप काय आहे? मी भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे आणि भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत. हा मनुष्य जन्म आहे तो मला भगवान श्रीकृष्णांच्या प्राप्तीसाठी मिळाला आहे. मी आणि माझं हे सगळं कुटुंब आहे, या जगतातील सगळेच लोक आहेत, सगळेच जीव आहेत, ते भगवंतांचे अंश आहेत. भगवंतांनी माझ्यावर माझ्या कुटुंबाची जबाबदारी दिली आहे आणि त्या सगळ्यांशी योग्य प्रकारे वागून त्यांना सुद्धा कृष्ण भक्ती करण्याची संधी मी त्यांना द्यायला हवी. आणि त्यासाठी माझ्या घरात योग्य असं भक्तिमय वातावरण तयार करणं ही माझी जबाबदारी आहे. तर ही ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव भक्ताला झालेली असते. तर वैष्णवाचार्य समजवतात की प्रत्येक व्यक्ती असतो त्याच्यामध्ये काही ना काहीतरी विशेष गुण योग्यता असते. कुणाला स्वयंपाक करायला आवडतं तर कुणाला बागेमध्ये काम करायला आवडतं. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगवेगळा असतो. जसं यासाठी एक वैष्णव आचार्य उदाहरण देतात की एक भक्त माताजी आहेत, त्यांना त्या रोज फुल सेवा करतात, भगवंतांसाठी सुंदर सुंदर फुलांचे हार बनवतात. तर त्यांना फुल सेवा करताना आज तुळशीचा हार करायला मिळाला. तर भगवान श्रीकृष्णांसाठी तुळशीचे हार करण्याची ही जी सेवा जेव्हा त्यांना मिळाली तेव्हा त्यांना खूप आनंद झाला, कारण ही सेवा करायला त्यांना खूप आवडतं आणि त्यांनी खूप उत्साहाने आनंदाने भगवंतांसाठी सुरेख असा तुळशीचा हार बनवला. तसं बघितलं तर आपण सगळेच तुळशीचा आदर करतो, पण त्या तुळशीचे हार बनवण्याची कुशलता, आवड आपल्या सगळ्यांमध्ये नाहीये. तर ज्याला ते करायला आवडतं त्याने ती सेवा अतिशय कुशलतेने भगवंतांच्या संतुष्टीसाठी करायला हवी, असं वैष्णवाचार्य आपल्याला समजावून सांगतात. श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की विविध भक्त भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये विविध सेवा करत असतात.
तर भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत कोणतं कर्म केलं आहे हे जास्त महत्त्वाचं नाही आहे, तर ते कर्म भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर सारांश रूपात भक्त आपल्या स्वतःमधल्या कलागुणांना भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत लावतो. भक्ताच्या जीवनाचा केंद्रबिंदू भगवान श्रीकृष्ण असतात. असा भक्त आहे तो जी काही कार्य करतो, जे काही कर्म करतो ते सगळं भगवंतांच्या संबंधात असतं. आणि अशी कार्य करताना भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करणं हे एकमेव ध्येय या भक्ताच्या मनात असतं. तर असा भक्त आहे तो वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनाखाली भगवान श्रीकृष्णांसाठी कर्म करण्यामध्ये संलग्न असतो. याला म्हटलं जातं मत कर्म कृत. पहिल्या ओळीत भगवान श्रीकृष्ण मत कर्मकृतच्या पुढे म्हणतात मत परमो. मत परमो म्हणजे काय? आपण शब्दशः अर्थ बघितला तर मला परमश्रेष्ठ मानून. तर असा हा भक्त आहे, त्याने भगवान श्रीकृष्णांनाच आपल्या जीवनाचं परम सर्वश्रेष्ठ लक्ष, ध्येय, उद्दिष्ट मानलेलं आहे. हा भक्त जाणतो की जर मी भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली तरच मी भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांची प्राप्ती करू शकतो. तर भगवान श्रीकृष्णांना प्राप्त करण्याचं ध्येय या भक्ताचं असतं. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण या श्लोकाचे शब्दशः अर्थ जाणून घेत आहोत. उरलेले अर्थ आपण पुढच्या भागात वाचणार आहोत. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.